कांद्याला साडेतीन हजार रुपये भाव. महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा.
निर्यात बंदी बंद केली पाहिजे, निर्यात बंदी चालू केली पाहिजे.
महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा. कांदा आणि कापसाची निर्यात बंदी उठलीच पाहिजे.
कापसाला पंधरा हजार भाव, कापसाला पंधरा हजार भाव.
कापसाला पंधरा हजार रुपये भाव.
महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा. कांद्यावरली बंदी शेतकरी संघटनेचा.
शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र शेतकरी कापसाला पंधरा हजार भाव.
महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा,
शेतकऱ्यांच्या एकजुटीचा,
शेतकऱ्यांचा एकजुटीचा, शेतकऱ्यांचा एकजुटीचा, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा.
आमच्या कापसाला उत्पन्न तर नाहीच आहे, पण भाव पण नाही आहे. आणि परत म्हणजे निम्मी उत्पन्न घटलेलं आहे. जिथं पन्नास क्विंटल कापूस होत होता तिथं वीस क्विंटल झालेला आहे. परत त्याला भाव नाही आहे. अन् कांद्याला कांद्याला पण देवस म्हणजे पाणी पडला, त्याच्यानी सडपड झाली. परत शेतकऱ्याचं नुकसान झालं, शेतकऱ्याला भाव नाही. परत शेतकऱ्याचं जे व्यायचं होतं ते भेटलं नाही, पीक विमा मिळाला नाही शेतकऱ्याला. आम आमचा एरंडोल तालुका पीक विम्यासाठी हे करतो, दरवेळेस आमचा पीक विमा मिळत नाही आम्हाला. शेतकऱ्याला इकडून बी मारतात, तिकडून बी मारतात. शेतकऱ्याचं जीवन खराब झालेलं आहे. शेतकऱ्याकडे कोणी लक्ष देत नाही. शेतकऱ्याचा विषय असा आहे, शेतकऱ्याचा विषय असा झालेला आहे, शेतकरी हा कचऱ्यासारखा झालेला आहे.
मागणी काय? मागणी सांगा, मागणी.
मागणी आमची कांद्याला भाव, कपाशीला भाव, हा सर्व मालाला भाव पाहिजे आम्हाला.
हा निर्यात बंदी उठली पाहिजे, हा विषय आहे दादा आमचा, दुसरं काहीच नाही. माझा महेंद्र रामदास मराठे.
मला असं वाटतंय की शासनाने आमच्या ह्याच्या नाफेडच्या माध्यमाने पस्तीस रुपये क्विंटल कांदा घ्यावा आणि सात हजार रुपये हमी भाव कापसाला आहेच, पण आठ हजार रुपये पूरक अनुदान शासनाने आम्हाला द्यावं. आणि जर का हे देत नसेल तर आम्हाला सरसकट शंभर दोनशे एम एल जे एंडोसल्फानची जी बाटली आहे ना ती फुकटमध्ये द्यावी, कारण की आम्ही आता दररोज दररोज थोडं थोडं मारताय आम्हाला शासन. या एंडोसल्फानची बाटली घेऊन आम्हाला एकदाच संपून टाका, म्हणजे आम्ही एकदाचे मोकळे तरी होऊ. आणि तुम्ही राज्यकर्ते राज्य करत राहा, कोणावरती करतात? शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या जीवावरती राज्य करतात. शेतकरी जे पिकवतो त्याच्या अन्नावरती तुम्ही धूम करता आणि त्यालाच तुम्ही मारता. यासारखी दुर्दैवी घटना, दुर्दैवी गोष्ट आज दुसरी दुसरी कुठे मार्केटमध्ये दिसत नाही, समाजामध्ये दिसत नाही आणि राज्यामध्ये दिसत नाही. म्हणून आज या आज एवढंच सांगावंसं मला वाटतं.
शेतकरी हा देशाचा
काय केलं तुम्ही? आज काय केलं? आज काय केलेलं आहे?
दोन मिनिटं थांब.
शेतकरी देशाचा प्राण आहे.
आज काय केलंय तुम्ही? गड्यात कांद्याची माळ आहे, तुमच्या कापूस रस्त्यावर फेकलाय.
आज हे अशी परिस्थिती आहे की आमच्या कांद्याला कोणी विचारत नाही आहे. आज आठशे रुपये किलो क्विंटल कांदा जर का आमचा जातोय, आम्हाला अपेक्षित पंधरा पस्तीसशे रुपये क्विंटलची अपेक्षा आहे आणि आठशे रुपयामध्ये आम्हाला जरासाही परवडत नाही. मग आम्ही काय करायचं, गळ्यात कांद्याची माळाच घालून आम्ही गळ्यात कांद्याची माळा घालू आणि हा कापूस आमचा डोक्यावरचा तुरा आहे तो आम्हाला खाली फेकावा लागलेला आहे. त्याच्यामुळे आमची एकदम दयनीय अवस्था झालेली आहे.
पुढचा पवित्रा काय?
पुढचा पवित्रा असा राहील, महाराष्ट्रामध्ये आमच्या जेवढ्या शाखा आहेत प्रत्येक गावगावात त्या शाखांच्या माध्यमाने आम्ही असेच आंदोलनं करू आणि वेळ प्रसंगी आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे जे लोकप्रतिनिधी आहेत यांच्यासाठी गावबंदी करू. कारण की जर का ते आमचा जर का प्रश्न उपस्थित करत नसेल विधानसभेमध्ये तर यासारखं दुर्दैव दुसरं कुठलं नाही आहे.
काय नाव? नाव काय तुमचं नाव?
सुनील देवरे, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी बोलतोय आपल्याशी.